जय भवानी. मित्रांनो, मी मराठीतच बोलतो कारण जास्त इथं जनसंख्या मराठी आहे. बघा, मी एक साधारण व्यक्ती आहे. वाजपेयी आवासमध्ये मी राहत होतो. मग इकडे पुष्कळ लोक मला ओळखत असतील. मी पहिले नोकरी केली, नंतर आता व्यापारमध्ये आलो आणि कुठंतरी समोर जे पक्ष आहे ते खोटे काम करून करताय ते मला दिसतंय. बघा, पहिले तर मी सांगतो, मी काही नेता नाही आहे म्हणून मला स्वागत वागत कसं करायचं किंवा कसं बोलायचं ते मला येत नाही भाऊ. जर काही चुकी झाली तर मला माफ कर जा. मी तुमच्यामधूनच इथं आलेलो आहे. यांनी मला संधी दिलेली आहे, आम आम आदमी पार्टीने संधी दिलेली आहे. तर thank you, धन्यवाद <laughs> भाऊ. अजून एकदा माफी. हा, आता बोलतो मी थोडस. बघा, एकशे ब्याऐंशी पूर्ण गुजरातमध्ये एकशे ब्याऐंशी एम एल ए आहेत. एम एल ए मध्ये आपल्या महाराष्ट्रात आमदार म्हणतात, आमदार, त्याला एवढी माज राहते ना, असं जातो. काय सांगू आता तुम्हाला, मी तर दोन तीन भेटलो, मला खूप दाबायची कोशिश केली, सोडा ते विषय. पण हे आमचे आम आम आदमी पार्टीचे नगरसेवक धर्मेशभाई भंडारी, हे राकेशभाई हिरपरा, हे तर मतलब हे कॉर्पोरेटर विरोध पक्ष नेता असल्यावर बी यांची लाईफस्टाईल तुम्ही बसणार बघणार ना, असं झोला घेऊन कामं करतात लोकांच्या घरोघरी, मी बघितलं, म्हणून मी या पार्टीत आलो. आणि झाले हे तीन पाच पार्टीचे कॉर्पोरेटर, अरे बोलू दे हो. ए एक पंचवर्षी जिंकले लोक, हे तर यांची कॅपॅसिटी नाही हो, ते मोदीच्या नावावर जिंकतात, बरोबर. हा, आणि ना आणि अजून काय सांगू तुम्हाला, अरे कॉर्पोरेटर कॉर्पोरेटर इकडचे एम एल ए बी ते इथं आहे ना सोशल सर्कलला तीन टाइम जी हुजूर जी हुजूर जी हुजूर. हा, कारण बोलला ना चले घरा बेस आवतो नाही त्याच्या. अरे तुम्हाला काय सांगू, त्याच्यासारखं वाईट कपडे कधी त्यांच्या एका माणसाने घातले ना, त्याच्या तर पाटा पडतो पाटा. केम तू नेता બની ગયો છે, હે વ્હાઈટ કપડા પહેરીને આવે છે.
आता जाऊ द्या, पुष्कळ आहे बोलायचं, पण आता गोपालभाई आलेले, त्यांना पण आपण आपल्याला ऐकायचे आहे. मी तुमच्यासारखा नॉर्मल व्यक्ती आहे, वाजपेयी आवासमध्ये राहत होतो आणि कुठंतरी समोर जे आपण बघा, काँग्रेस काँग्रेसने भ्रष्टाचार केला म्हणून भाजपला आणलं. भाजप जे काँग्रेसने सत्तर साल मध्ये केलं, यांनी दहा वर्षात केलेलं आहे. बघताय ना तुम्ही? हा रोड, रस्ता, शाळा. अहो मी आता जनसभाचं हे जोडो अभियान मध्ये मी फिरत होतो गली गली. मी दोन तीन अंगणवाड्या अशा बघितल्या की तिथं पिंपळ उगलेले आहेत, तिथं मधी गेल्यावर मधी गेल्यावर वास येतो. हा, आणि तुम हे अंगणवाड्या बघा आणि तुमचे कार्यालय बघा रे. हा, म्हणजे अंग अंगणवाडी जिथं ज्या जे राजकारण करून तुम्ही पैसे कमवले त्याचे कार्यालय तुमच्या टकाटक, आणि ती अंगणवाडी, ती शाळा, तो रोड, ते लोक चुल्यात गेला. म्हणून भाऊ मला यांनी संधी दिलेली आहे. मी फर्स्ट टाइम एवढं स्टेजवर बोलतोय, एवढी पब्लिक मध्ये बोलतोय आणि मी बोलणार नव्हतो, पण गोपालभाई बोलले तुम्हाला बोलवूच आहे, म्हणून मी परत आलो इथं. जर माझ्याने काही चुकी भुली झाली असेल तर मला माफ करजा आणि पुढे तुमच्या साथ सहकार राहू द्यायच्या. मला मी पैशासाठी राजकारणात नाही आहे. ते पूर्ण पूर्ण विश्वामध्ये दोनशे पाच देश आहेत, त्याच्यामधून पाच देश फिरून आलेलो आहे, व्यवसाय बघून आलेलो आहे. मी या सहा महिन्यात विदेश जाणार होतो, पण कुठंतरी यांचे भ्रष्टाचार, यांना लोकांना जे परेशान केलेलं आहे ते मी पाहिलं आणि त्यामुळे मी निश्चय केला की मी जर लढू शकतो तर मी मला यायला पाहिजे राजकारणात, आणि म्हणून मी आलो. आणि.